पिंकी काना मी तीन दिवसापासून उपसानला बसली होती माझ्या घरात लाईट नव्हती म्हणून आता माझ्या घरात लाईट आले मला लाईट मिळवण्यासाठी शेरू भारती ताई अरुणाताई मथुरा ताई आणि शीता ताई पार्वतीताई यांनी मला मदत केली आहे त्यांची खूप खूप मी आभारी आहे संघटना लालबावटा कार्यकर्ते यांचे खूप खूप आभारी आहे